महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
अठ्ठावीस तारखेला अजित पवार येणार आहेत, आपण आंदोलन करणार आहात म्हणत आहात, काय मागणी आहे नेमकी?
नमस्कार, मी राहुल सीताराम साळवे, बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ते संघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार हे एका खाजगी कार्यक्रमानिमित्त नांदेड दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्याकडे अर्थमंत्री खाता आहे. दिव्यांगांच्या प्रलंबित एकूण चार मागण्याच्या अनुषंगाने आम्ही अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी त्यांच्या आगमनापासून ते त्यांच्या जाण्यापर्यंत आम्ही विविध स्थळी, विविध ठिकाणी त्यांना आम्ही घेराव आंदोलन शेकडो दिव्यांगासह करणार आहोत. यामध्ये आमची प्रमुख मागणी एक आहे, ती म्हणजे राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये दिव्यांगासाठी तुटपुंजा निधीची तरतूद करण्यात येत आहे, त्यामध्ये भरीव निधीची तरतूद करण्यात यावी. तसेच स्थानिक क्षेत्र विकास निधीमध्ये दिव्यांगासाठी दरवर्षी तीस लक्ष रुपयाचा खर्च करण्याचा शासन निर्णय आहे नियोजन विभागाचा, परंतु तो निधी कुठलाच आमदार महोदय हा निधी खर्च करत नाही, तो निधी खर्च करण्यात यावा. तसेच डी पी डी सी याच्या माध्यमातून शासनाकडून येणाऱ्या विविध विकास निधीमध्ये त्यांनी एक टक्का असा दिव्यांगासाठी निधीची तरतूद केला आहे, तर एक टक्का नसून आम्हाला दिव्यांगासाठी पाच टक्के राखीव निधीची तरतूद करण्यात यावी. जसे की स्थानिक स्वराज्य संस्था, नागरी स्वराज्य संस्था यांच्याकडे सुद्धा पाच टक्के निधीची तरतूद आहे, तसेच डी पी डी सीच्या माध्यमात सुद्धा पाच टक्के राखीव निधीची तरतूद करण्यात यावी आणि डी पी डी सीच्या जिल्हा नियोजन समितीमध्ये दिव्यांगांना रा अशासकीय सदस्यपदी तिथे दिव्यांगाची नेमणूक करण्यात यावी, ही आमची मागणी आहे. त्यांचे नांदेडमध्ये आगमन होईल, त्या आगमनामध्ये त्यांच्या ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम असतील, सभा असतील, बैठका असतील, मेळावे असतील, या मेळावे असतील, सभा, या सर्व कार्यक्रमाच्या दरम्यान शेकडो दिव्यांगासाठी आम्ही त्यांना घेराव घालणार आहोत आणि आम्ही आमच्या मागण्याच्या अनुषंगाने त्यांचं आमच्या दिव्यांगाप्रती जे त्यांचं जे हे व्हायला पाहिजे, राज्यातल्या आता अर्थसंकल्प मार्च महिन्यामध्ये राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यात येत आहे आणि हेच त्यांचे अर्थमंत्री आहेत, तर आमचा मुख्य उद्देश एकच आहे की येत्या अर्थसंकल्पामध्ये दिव्यांगासाठी वाढीव निधीची तरतूद करण्यात यावी. आज माझी लाडकी बहीण योजनेला न काही मागता पंधराशे रुपये त्यांच्या खात्यावर येतात, परंतु दिव्यांग निराधार लाभार्थ्यांना एक रुपयाही वाढीव झालेला नाही. चार चार महिन्यापासून त्यांचे मानधन रोखलेलं आहे. या सर्वांच्या निषेधार्थ आम्ही त्यांना अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पंचवीस रोजी त्यांच्या आगमनापासून ते त्यांच्या जाण्यापर्यंत आम्ही विविध शेकडो दिव्यांगासह विविध ठिकाणी आम्ही त्यांना घेराव आंदोलन करणार आहोत.